वाहतूक पोलिसांची नजर चुकवून किंवा नियम धाब्यावर बसून पळ काढणाऱ्या वाहनधारकांना आता वाहतूक पोलिसांची चांगलीच चपराक बसणार आहे. सिग्नल, धूमस्टाईल, ट्रिपल सीट, ड्रंक अँड ड्राईव्हमधील चालक बहुतांश वेळा पोलिसांची नजर चुकवून पळ काढतात. अशावेळी जरी चालक थांबला नाही तरी त्यांचा गाडी नंबर ई चलन मशीनमध्ये एकदा नोट केला की आपोआप त्यांची दंडाची पावती याद्वारे होणार आहे. पहिल्यांदा पळाला तरी दुसऱ्यांदा सापडल्यावर संबंधित चालकांचा पेंडिंग दंड पोलिसांना वसूल करता येणार आहे. त्यामुळे या डिजिटल मशीनचा उपयोग वाहनधारकांना शिस्त लावण्यासाठी होणार असल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रवीण मुंढे यांनी सांगितले.
जिल्ह्यामध्ये आजपासून आपण कम्प्लिटली पेपरलेस आणि सेंट्रलाइज, म्हणजे महाराष्ट्र राज्यासाठी ही वन स्टेट वन चलान ही संकल्पना राबवण्यात येत आहे. या चलानच्या माध्यमातून आपण आता पावती पुस्तकं पूर्णपणे बंद करत आहोत, पहिला मुद्दा. दुसरं, राज्यामध्ये कुठेही वाहन चालकाला किंवा वाहनाच्या अगेन्स्ट जर गुन्हा दाखल केला गेला, वाहतुकीच्या संदर्भातील चलान जर फाडलं गेलं तर त्याची माहिती आता प्रत्येक ठिकाणी म्हणजे या डिव्हाइसवर ऑटोमॅटिकली मिळते. प्रत्येक या आजपर्यंत एखाद्या वाहनावर यापूर्वी किती चलान फाडले गेले याची माहिती नसायची, परंतु आता मात्र दरवेळी त्यांच्यावर चलान फाडताना यापूर्वी त्याच्यावर किती चलान फाडले गेले आहेत त्या वाहनावर हे निश्चितपणे लक्षात येऊ शकतं. यामध्ये कार्ड पेमेंटची सुविधा आहे, ऑनलाईन पेमेंटची सुविधा आहे आणि यापुढे रत्नागिरीत लवकरच आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून सुद्धा वाहन चालकाला न थांबवता सुद्धा काही केसेस त्याला न कळता करण्याची योजना लवकरच अंमलात आणणार आहोत.
रत्नागिरी जिल्हा पोलिसांकडे 50 ई मशीन प्राप्त झाली असून प्रत्येक पोलीस स्थानकाला एक मशीन देण्यात येणार आहे. उर्वरित मशीन वाहतूक पोलिसांकडेच असणार आहेत. प्रत्येक वाहतूक पोलिसांकडे ई चलन मशीन कार्यान्वित करण्यात आले असून याची अंमलबजावणी पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रवीण मुंढे यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक पोलीस निरीक्षक अनिल विभूते व त्यांची टीम करीत आहे. Lokmanya multipurpose cooperative society लिमिटेडतर्फे आपल्या सामान्य जनतेसाठी विविध सेवा, banking, life insurance, real estate, PAN कार्डची सुविधा, शिक्षण, tours and travels, general insurance, विमान, railway, bus ticket booking, mobile recharge, telephone bills भरण्याची सुविधा. प्रधान कार्यालय 195/A, Nasco Royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. Phone number 08312407078, www.lokmanyasociety.org. Toll free number 18002124050. Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.